तुम्ही IIT पवईमधून केमिकल इंजिनियर झाला, त्यानंतर UPSC करावी आणि नंतर इकडे आलात, असं का?
सो थोडंसं हे की बॅकग्राऊंड की मी सैनिक स्कूलमध्ये शिकलेलो आहे.
तुम्ही मूळ कुठचे?
सैनिक देगलूर नावाचं गाव आहे, देगलूर, नांदेड जिल्ह्यामध्ये.
नांदेड जिल्ह्यात. हं, हं.
तिथं काही शिक्षण काही जास्त नाही आहे, त्यामुळं मग सैनिक स्कूल सातारा नावाचं एक स्कूल आहे, तिथं मला टाकलं होतं.
हं, हं.
आणि तिथून म्हणजे हा खाकी युनिफॉर्म मी त्यावेळेसपासून घालतो आहे, सहावीपासून मी घालत आलेलो आहे.
म्हणजे तेव्हापासूनच आकर्षण होतं.
तेव्हापासून ते युनिफॉर्मचं आकर्षण होतं.
हं, हं.
आणि त्यावेळेस माझा मेन प्लॅन होता की आर्म फोर्सेसमध्येच जायचा.
हं, हं.
एअरफोर्ससाठी मी ऑप्ट केलं होतं, पण दहावीला मला चष्मा लागला आणि मेडिकल एक असतं त्यावेळेस.
हं, हं.
मग आम्हाला सांगितलं की you are not fit for air force, कारण ॲस्टिगमॅटिझम आहे.
हं, हं.
आणि त्यावेळेस मग ठरवलं की आता काय करायचं. मग थोडासा विचार केला काय करावं. त्यावेळेस एका एका माझ्या मित्रानं सांगितलं की IIT नावाची एक्झाम असते, ते थोडं प्रिपरेशन केलं आणि मग तिथून मग सिलेक्ट झालो, IIT बॉम्बेमध्ये गेलो, केमिकल इंजिनिअरिंग केलं.
हं, हं. हं, हं. हं.
पण तो जो एक मनामध्ये एक होतं की युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये पुन्हा एकदा यायचं आहे, त्या अनुषंगाने पुन्हा एकदा प्रयत्न केले.
हं, हं. तुमचं प्राथमिक शिक्षण साताऱ्याला, माध्यमिक शिक्षण डेहराडून, मिलिटरी स्कूल, हां, तिथे.
सातारा, देहरादूनमध्ये एक मिलिटरी स्कूल आहे. मिलिटरी स्कूलमध्ये RIMC नावाचं एक मिलिटरी स्कूल आहे, तिथे मी गेलो होतो, शिकलो होतो.
आणि त्यानंतर हैदराबादला तुम्ही माध्यमिक शिक्षण आणि हे सगळं.
हैदराबादला IITची कोचिंग मी केली आणि तिथून मग IITला मी IIT बॉम्बेला गेलो.
बरं. म्हणजे म्हणजे असे 2-3 ठिकाणी झालं. म्हणजे आई-वडील त्यांचं ट्रान्सफरमुळे की कसं? काय करतात आई-वडील?
आई वडील वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत आणि एक आवड होती की चांगलं शिक्षण घेत जावं, त्या अनुषंगाने मग हा सर्व प्रवास झालेला आहे.
हं, हं. त्यानंतर UPSCला कधी सुरुवात केली?
UPSCला शेवटच्या वर्षी सुरुवात केली.
म्हणजे वर्ष कुठलं नेमकं?
एक 2013मध्ये मी सुरुवात केली, ज्यावेळेस ग्रॅज्युएशन होत होतं, माझी प्लेसमेंट लागली होती.
हं, हं.
पण मग त्यावेळेस इकडे आलो, एक वर्ष प्रिपरेशन केलं आणि मग UPSCची पहिल्या अटेम्प्टमध्ये इंटरव्ह्यू पर्यंत गेलो. इंटरव्ह्यूमध्ये नाही झालं, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये क्लिअर झालं.
तुम्ही आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गेलेले आहेत, कार्यरत होता. पुण्यात येऊन कसं वाटलं?
पुणे एकदम हॅपनिंग शहर आहे, पोलिसिंगच्या दृष्टिकोनातून चॅलेंजिंग आहे आणि इथल्या लोकांची साथ फार चांगली आहे.
हं, हं.
म्हणजे चांगल्या कामाला चांगलं म्हणतात आणि वाईट कामाला लगेच वाईट म्हणतात. त्यामुळे you get a instant feedback आणि त्याच्यातून आपल्याला इम्प्रूव्हमेंटचा भरपूर स्कोप भेटतो आणि त्यामुळे it's a very good opportunity for me to learn. पहिलं माझं पोस्टिंग आहे अर्बन एरियामध्ये, त्यामुळं चांगला अनुभव मला भेटणार आहे.
नक्कीच. पुणेकरांच्या मनात अनेकदा म्हणजे आता भीतीतच आहेत सगळे. कधी कोण कोयता घेऊन येईल आणि आपल्याला मारेल आणि असं करेल. तर ती ही भीती कधीपर्यंत दूर होईल?
पोलीस प्रशासन याच्यासाठी 24 तास काम करत आहे. म्हणजे यामध्ये कोणतीही मुभा सोडली जात नाही आहे. म्हणजे त्यांना मग चांगल्या प्रकारे चांगल्या मार्गावर आणणे, प्रलोभन देऊन किंवा त्यांना चांगल्या प्रकारे एक काउन्सिलिंग देऊन किंवा मग कायदेशीररित्या दंडात्मक कारवाई करणे, यासाठी पोलीस प्रशासन तत्पर आहे. आणि ॲज लाँग ॲज आम्हाला करेक्ट फीडबॅक भेटत राहील, जनता आमच्यासोबत राहील, नक्कीच याच्यामध्ये आपण काही ना काहीतरी मार्ग काढू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.